नमस्कार मित्रांनो, मी प्रसाद नागरगोजे. मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या ऑनलाईन अर्ज प्रक्रियेत मोठे बदल झालेले आहेत. पूर्वीची जी अर्ज प्रक्रिया होती त्यामध्ये विवाहित महिलांना अडचण येत होती. विवाहित महिलांच्या टीशीवर हे वडिलांचे नाव असायचे आणि इतर डॉक्युमेंटवर पतीकडले नाव असायचे. त्यामुळे विवाहित महिलांना अर्ज भरण्यासाठी अडचण येत होत्या आणि त्यासाठीच या ॲपमध्ये बदल करण्यात आलेले आहेत. तसेच मित्रांनो, डॉक्युमेंट अपलोड संदर्भात सुद्धा मोठे बदल करण्यात आलेले आहेत आणि या बदल झालेल्या ॲपवरून नवीन पद्धतीने अर्ज कसा करायचा याच्या संदर्भातली सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मित्रांनो, सर्व A to Z माहिती मी तुम्हाला एकदम सोप्या पद्धतीने समजून सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन आलेले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच समोर येणाऱ्या बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल नोटिफिकेशन क्लिक करायला विसरू नका, म्हणजे आमच्या अशाच नवनवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचत राहतील. तर चला मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या अर्ज करण्याची नवीन पद्धत कशी असणार आहे याच्या संदर्भातली सविस्तर माहिती जाणून घ्यायला आपण सुरुवात करूया. तर मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा अर्ज नवीन पद्धतीने भरण्यासाठी तुमच्या मोबाईलमध्ये पूर्वी जे ॲप डाउनलोड केलेलं आहे ते ॲप एक वेळेस अपडेट करून घ्या. मित्रांनो, ॲप अपडेट केल्याच्या नंतर आणि तुम्ही लॉग इन केल्याच्या नंतर अशा पद्धतीचा इंटरफेस तुमच्यासमोर दिसून येईल. या ॲपमध्ये तुम्हाला भरपूर असे बदल झालेले दिसून येतील. तर मित्रांनो, या ठिकाणी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना हे नाव दिलेलं आहे, त्यावरती क्लिक करा. क्लिक केल्याच्या नंतर अशा पद्धतीने तुम्हाला काही परमिशन मागितल्या जातील, त्या अलाव करून द्या. तुमचं लोकेशन सुद्धा सुरू करा. लोकेशन सुरू झाल्याच्या नंतर हा अर्ज तुमच्यासमोर अशा पद्धतीने आलेला असेल. आता मित्रांनो, हा संपूर्ण अर्ज तुम्हाला भरायचा आहे. या अर्जामध्ये किती बदल आलेला आहे पहा. मित्रांनो, या ठिकाणी सर्वात पहिल्यांदा महिलेचं संपूर्ण नाव हे आधार कार्ड प्रमाणे टाकायचं आहे. पूर्वीच्या ॲपमध्ये हे आधार कार्ड प्रमाणे टाकावं लागत नव्हतं, तर संपूर्ण नाव एकच वेळेस टाकावं लागत होतं. आता मित्रांनो, या ॲपमध्ये तुम्हाला 3 वेळेस महिलेचं नाव टाकावं लागणार आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी सर्वात पहिल्यांदा महिलेचं नाव आधार कार्ड प्रमाणे टाकून घ्या. त्यानंतर लग्न झालेली महिला असेल तर पतीचं नाव टाकायचं आहे आणि अविवाहित महिला असेल तर वडिलांचं नाव टाकायचं आहे. या ठिकाणी सर्वात पहिल्यांदा कोणाचं नाव टाकता हे निवडून घ्या. वडील किंवा पती या ठिकाणी निवडल्यानंतर या ठिकाणी समोर ते नाव टाकायचं आहे. त्यानंतर मित्रांनो, महिलेचे लग्नापूर्वीचे नाव टाकण्यासाठी इथं ऑप्शन आलेलं आहे. या ठिकाणी तुमचं लग्नापूर्वीचं नाव टाकायचं आहे, म्हणजेच विवाहित महिलेचं सध्या वरच्या बाजूला आधार कार्डवरती पतीचं नाव असणार आहे आणि खाली महिलेचे लग्नापूर्वीचे जे नाव आहे तिथं वडिलांचं नाव येणार आहे. त्यासाठी मित्रांनो हे दोन ऑप्शन देण्यात आलेले आहेत. आता मित्रांनो, हे नाव भरून झाल्याच्या नंतर या ठिकाणी जन्मदिनांक निवडावरती क्लिक करा. या कॅलेंडरमधून तुमची जन्मतारीख तुमच्या आधार कार्ड प्रमाणे निवडून घ्या किंवा या पेनवरती क्लिक करून तुम्ही इथं टाईप सुद्धा करू शकता. जन्मदिनांक निवडून घेतल्याच्या नंतर इथे अर्जदाराचा पत्ता आणि इतर माहिती भरायची आहे. मित्रांनो, अर्जदाराचा पत्ता आणि इतर माहितीमध्ये सुद्धा आता बदल झालेले आहेत. अर्जदाराचा संपूर्ण पत्ता पिनकोड सहित तुम्हाला पहिल्यांदा टाकायचा आहे, म्हणजेच तुमच्या गावाचं नाव, तुमचा तालुका, जिल्हा, तुमचा पिनकोड अशा पद्धतीने इथे अर्जदाराचा संपूर्ण पत्ता टाकायचा आहे. त्यानंतर आधार कार्डनुसार पत्ता आता खाली आपल्याला निवडायचा आहे. आधार कार्डनुसार पत्ता निवडताना सर्वात पहिल्यांदा तुमचा जिल्हा निवडून घ्या. जिल्ह्याच्या नंतर या ठिकाणी तुमच्या गावाचं नाव टाका. त्यानंतर तुमची ग्रामपंचायत आहे, नगरपंचायत आहे किंवा नगरपालिका आहे हे या ठिकाणी टाकून घ्या. त्यानंतर तुमचा पिनकोड टाका. मित्रांनो, खाली तुम्हाला तुमचा मोबाईल नंबर टाकण्यासाठी सुद्धा ऑप्शन आहे, तुमचा मोबाईल नंबर या ठिकाणी टाकून घ्या. त्यानंतर आधार नंबर टाका आणि खाली शासनाच्या इतर विभागामार्फत राबविण्यात येणाऱ्या आर्थिक योजनेचा लाभ घेत आहात का ही माहिती तुम्हाला या ठिकाणी विचारलेली आहे. जर तुम्ही लाभ घेत असाल तर होयवरती क्लिक करा, नसाल तर नाहीवरती क्लिक करा. जर तुम्ही होयवरती क्लिक केलं तर या ठिकाणी तुम्हाला लाभ किती मिळतो हे तुम्हाला रक्कम या ठिकाणी टाकायची आहे. आणि जर तुम्ही नाहीवरती क्लिक केलं तर तुम्हाला या ठिकाणी महिला व बालविकास मंत्रालयाची मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ही योजना लागू असणार आहे. त्यानंतर मित्रांनो, वैवाहिक स्थिती, तुमचं लग्न झालेलं आहे का या ठिकाणी तुम्हाला निवडायचं आहे. त्यानंतर मित्रांनो, एक नवीन ऑप्शन या ठिकाणी जोडण्यात आलेला आहे, महिलेचा जन्म परप्रांतीय झालेला आहे का, म्हणजेच मित्रांनो दुसऱ्या राज्यातील जन्म झालेली महिला आहे का हे तुम्हाला या ठिकाणी होय किंवा नाहीवरती टिक करायचं आहे. त्यानंतर आता मित्रांनो, अर्जदाराचे खाते असलेल्या बँकेचा तपशील भरायचा आहे. मित्रांनो, या ठिकाणी बँकेचा तपशील भरताना व्यवस्थित तपशील भरून घ्या. संपूर्ण बँकेचे नाव सुरुवातीला तुम्हाला टाकायचे आहे. त्यानंतर बँक खातेदाराचे नाव टाकायचे आहे. मित्रांनो, या ठिकाणी ज्या महिलेचा अर्ज तुम्ही भरताय त्या महिलेचं बँक पासबुकवरती असलेलं नाव या ठिकाणी टाकायचं आहे. जशास तसं, कुठेही स्पेलिंगमध्ये मिसमॅच करायचं नाही. नाव टाकल्याच्या नंतर मित्रांनो बँक खाते क्रमांक या ठिकाणी टाकायचा आहे आणि खाली IFSC code टाकायचा आहे. त्यानंतर या ठिकाणी तुम्हाला विचारलेलं आहे आपला आधार क्रमांक बँक खात्याला जोडलेला आहे का. जर तुमचा आधार क्रमांक बँक खात्याला जोडलेला असेल तर या ठिकाणी होयवरती क्लिक करा. जर जोडलेला नसेल तर तुम्ही तो लवकरात लवकर जोडून घ्या. जरी जोडलेला नसेल तरी सुद्धा तुम्ही या ठिकाणी अर्ज भरू शकता, मात्र लवकरात लवकर बँक खाते आधार कार्डशी संलग्न करण्याचा प्रयत्न करा. आता मित्रांनो, ही संपूर्ण माहिती आपली भरून झालेली आहे. आता या ठिकाणी आपल्याला डॉक्युमेंट अपलोड करायचे आहेत. मित्रांनो, डॉक्युमेंट अपलोडमध्ये भरपूर महत्त्वाचे बदल झालेले आहेत, हे समजून घेणं खूप गरजेचं आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी सर्वात पहिल्यांदा तुम्हाला तुमचं आधार कार्ड अपलोड करावं लागेल. आधार कार्ड अपलोडवरती क्लिक केल्यानंतर येथे पाहू शकता दोन महत्त्वाचे ऑप्शन आलेले आहेत. ते म्हणजे जर तुम्ही तुमचं आधार कार्ड गॅलरीमध्ये स्कॅन करून ठेवलेलं असेल तर तुम्ही गॅलरीवरती क्लिक करून सुद्धा ते अपलोड करू शकता, किंवा बऱ्याच जणांना रिसाईज करण्यासाठी प्रॉब्लेम येतोय. या ठिकाणी फक्त 5 MBचं डॉक्युमेंट अपलोड करायला सांगितलेलं आहे. बऱ्याच जणांना हे कमी MBचं डॉक्युमेंट अपलोड करता येत नाही, त्यांच्यासाठी महत्त्वाचा पर्याय आहे डायरेक्ट तुम्ही कॅमेऱ्याने फोटो काढा. या ठिकाणी कॅमेरा ऑप्शन आलेला आहे. मित्रांनो, कॅमेरा ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर अशा पद्धतीने तुमच्यासमोर कॅमेरा ओपन होईल.
आणि कॅमेऱ्याच्या माध्यमातून तुम्ही फोटो काढून सुद्धा अपलोड करू शकता. तसेच मित्रांनो, खाली अधिवास प्रमाणपत्र ऑप्शन आलेला आहे. या ठिकाणी सुद्धा महत्त्वाचे बदल आहेत. पहा, अधिवास प्रमाणपत्रावरती क्लिक केल्यानंतर अधिवास प्रमाणपत्र, जन्म प्रमाणपत्र किंवा शाळा सोडल्याचा दाखला या ठिकाणी तुम्हाला अपलोड करायचा आहे. खाली दस्तावेजाचा स्रोत दिलेला आहे. 15 वर्षापूर्वीचे Ration Card, मतदान ओळखपत्र, जन्म प्रमाणपत्र किंवा शाळा सोडल्याचा दाखला हे 4 डॉक्युमेंट तुम्ही या ठिकाणी अपलोड करू शकता. अपलोड करण्याची पद्धत ही सारखीच असणार आहे. गॅलरीमधून सुद्धा अपलोड करू शकता किंवा कॅमेऱ्याने सुद्धा तुम्ही अपलोड करू शकता. त्यानंतर मित्रांनो, उत्पन्न प्रमाणपत्राच्या ठिकाणी पिवळे किंवा केशरी Ration Card तुम्ही अपलोड करू शकता. याची सुद्धा सेम पद्धत असणार आहे. 5 MBचं डॉक्युमेंट तुम्हाला या ठिकाणी अपलोड करावं लागणार आहे. मित्रांनो, अर्जदाराचं हमीपत्र अपलोड करण्यासाठी तुम्ही सर्वात पहिल्यांदा मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या लिंकवरून हमीपत्र डाउनलोड करून घ्या. स्क्रीनवरती तुम्ही हमीपत्र पाहू शकता. हे हमीपत्र तुम्ही डाउनलोड करून घ्या, याची प्रिंट काढा आणि ही प्रिंट काढून याच्यावरती लाभार्थ्याची सही किंवा अंगठ्याचा ठसा घ्या आणि पुन्हा हे स्कॅन करून या ठिकाणी अपलोड करा. त्यानंतर मित्रांनो, बँक पासबुक सुद्धा तुम्हाला तशाच पद्धतीने अपलोड करायचा आहे. आणि या ठिकाणी पहा मित्रांनो, महिलेचा जन्म परराज्यातील असल्यास या ठिकाणी पतीचे कागदपत्र, Ration Card, मतदान ओळखपत्र, जन्म प्रमाणपत्र किंवा शाळा सोडल्याचा दाखला हा तुम्हाला या ठिकाणी अपलोड करायचा आहे. आणि त्यानंतर मित्रांनो, सर्वात महत्त्वाचा ऑप्शन शेवटला आहे, अर्जदाराचा एक फोटो घ्यायचा आहे. आता बरेच लाभार्थी काय करतायत, पासपोर्ट साईजच्या फोटोवरून अर्जदाराचा फोटो या ठिकाणी काढतायत. मित्रांनो, पूर्वीच्या ॲपमध्ये सुद्धा अर्जदाराचा फोटो घेण्यासाठी कॅमेरा ओपन होत होता आणि आता सुद्धा कॅमेऱ्याच्याच माध्यमातून तुम्हाला हा फोटो काढायचा आहे. मात्र अर्जदाराला समोर लाईव्ह उभं करायचं आहे आणि अर्जदाराचा फोटो काढायचा आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीने हे संपूर्ण डॉक्युमेंट अपलोड करून झाल्याच्या नंतर या ठिकाणी एक्सेप्ट हमीपत्र डिक्लेरेशनवरती क्लिक करा, या ठिकाणी स्वीकारावरती क्लिक करा आणि या ठिकाणी माहिती जतन करा या बटनवरती क्लिक करा. तुमचा अर्ज सेव्ह होईल आणि तुमचा अर्ज क्रमांकाची प्रिंट सुद्धा तुम्हाला समोर येईल. मित्रांनो, मला आता हा अर्ज सेव्ह करायचा नाही, फक्त डेमोसाठी मी तुम्हाला हा अर्ज भरून दाखवलेला आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा अर्ज तुम्ही करू शकता. यामध्ये भरपूर बदल झालेले आहेत, ते बदल तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. जर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला एक लाईक नक्की करा, तसेच तुमच्या जास्तीत जास्त मित्रांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.